भारताचे माजी पंतप्रधान आणि भारतरत्न स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयी यांची 100वी जयंतीनिमित्त वणी शहर आणि मंडल भाजपच्या वतीनं अटल बिहारी वाजपेयी यांच्या प्रतिमेस अभिवादन करून आदरांजली अर्पण करण्यात आली. वणी येथील संताजी चौकात भाजपचे संस्थापक, देशाचे माजी पंतप्रधान भारतरत्न अटल बिहारी वाजपेयी यांच्या जयंतीनिमित्त अभिवादन कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी उपस्थित भाजपा पदाधिकारी आणि ग्रामस्थांच्या हस्ते वाजपेयी यांच्या प्रतिमेचे पूजन करून अभिवादन करण्यात आले. यावेळी डॉक्टर मधुकर आचार्य, किरण तिवारी यांनी अटल बिहारी यांचे संपूर्ण जीवन हे राष्ट्राला समर्पित होते. प्रत्येक क्षण ते राष्ट्रासाठी जगले आणि केवळ राष्ट्राचाच विचार त्यांनी केला. सत्तेपासून दूर राहूनही जनतेची सेवा करत राहणं, आदर्श विचार यांच्याशी कधीही तडजोड न करणं, लक्ष्याच्या दिशेनं जात राहणं हे अटल यांच्या जीवनातलं लक्ष होतं. ते आता साकारलं असल्याचं आपल्या अभिवादन मनोगतातून व्यक्त केलं. यावेळी प्रकाश बोरा, बाळासाहेब देशमुख, बाळासाहेब शिंदे, चंद्रकांत रणधीर, प्रकाश ठाकरे, दर्शन दायमा, रोशन समदडिया, मुकेश ससोदिया, नंदू कोकाटे, प्रद्युम्न चंद्रात्रे सोनवणे आदींसह पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
अटलजी हे पूर्वाश्रमीचे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे पूर्णवेळ प्रचारक होते. 1952 साली जेव्हा जनसंघाची स्थापना झाली त्यावेळेस प्रमुख संस्थापक सदस्यांपैकी डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी, पंडित दीनदयाल उपाध्याय आणि अटल बिहारी वाजपेयी त्यापैकी होते. भारतीय जनता पार्टीचे पहिले भारताचे पंतप्रधान होण्याचा मान त्यांना मिळाला. 13 दिवसाचं सरकार आपण त्या काळी बघितलं, त्यानंतर 13 महिन्याचं सरकार आलं. त्यांचं जे समर्पण होतं आणि त्यांची जी भावना होती देशाप्रती, का मी कोणत्या प्रकारचा व्यवहार करून मला सत्ता नकोय, मी परत लोकसभेच्या इलेक्शनसाठी परत जनतेत जाईल, त्यांचा एक छोटा शब्द होता, अशा सत्तेला मी चिमटे से भी नहीं छुऊंगा, असं त्यांचं एक छोटंसं वाक्य त्या काळी खूप प्रसिद्ध झालं होतं. आणि ते कायम सांगायचे, मनुष्य को चाहिए कि वह हर परिस्थिती से लढे, एक स्वप्न टूटे तो दुसरा घडे. असे आपले अटलजी, त्यांना भारतीय जनता पार्टी वणी मंडल तर्फे आम्ही आज जन्मदिनी त्यांना शुभेच्छा देतो. ते आपल्यात आज नाहीत, पण त्यांनी जे स्वप्न बघितलं होतं 100% भाजपा, त्याच्या दिशेने आपला भारतीय जनता पार्टीचा प्रवास सुरू झालेला आहे. लगातार मागच्या 3 पंचवार्षिकपासून आपण केंद्राच्या सत्तेत पूर्ण बहुमताने सहभागी आहोत. आणि त्यांनी अजून एक जे स्वप्न बघितलं होतं का 370 कलम त्यांना हटवायचं होतं, ते मोदीजींच्या नेतृत्वाखाली हटवलं गेलं. श्रीराम मंदिराचे ते प्रखर प्रणेते होते, त्यांच्याच मार्गदर्शनाखाली 1992मध्ये बाबरी ढाचा पाडण्यात आला. असे आपले अटलजी आज त्यांच्या सगळ्या बघितलेल्या स्वप्नांच्या पूर्तीकडे आपला देश प्रवास करतोय. आणि परमवैभव मेतुमेत स्वराष्ट्र म्हणजे भारताला जोपर्यंत आपण परमवैभवशाली बनत नाही तोपर्यंत अटलजींना आपण अटलजींचं स्वप्न पूर्ण झालं असं आपण म्हणू शकत नाही. त्या दिशेने आपला प्रवास चालू आहे आणि हा लवकरच आपण पूर्ण करू, एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो.
प्रतिनिधी दिगंबर पाटोळे, NTV news Marathi, Wani.